मित्रांनो नमस्कार, मी Shrikant वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. निरीक्षक साहेब आपल्यासोबत जुळलेले आहेत. अ, जे काही कारवाई ब- भुसावळ शहरामध्ये होत आहे, बुलेट संदर्भात असतील किंवा जे जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून जे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे, अठरा वर्षे खालील मुलांना वाहतुकी संदर्भात जे परिपत्रक काढलेले आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. महाले साहेब, सर्वप्रथम तर एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी कारवाई त्याच्याबद्दल काय सांगाल? जे बुलेट आपण पकडलेली होती त्याच्याबद्दल काय सांगाल?
मॉडिफाईड सायलेन्सर लावलेल्या ज्या बुलेट आहेत, कर्णकर्कश हॉर्न आणि त्यांच्या सायलेन्सरचा आवाज याच्याबद्दल भरपूर तक्रारी आलेल्या होत्या. तसंच आज कारवाई करताना एक बुलेट मिळून आली, तर तिचं आम्ही आमच्या कारवाईप्रमाणे सायलेन्सर जप्त करून घेतलं आणि त्यांना हजार रुपये कॅश फाईन आम्ही केलेला आहे.
अ, सर, की जसं की भुसावळ शहरामध्ये अनेक बुलेट असे जे अ, अ, जास्त आवाजच्या माध्यमातून भुस शहरामध्ये फिरत आहेत, त्यांनावर कडक शासनाची कारवाई कधी करणार आपण?
करणार आहे, आमच्या कारवाई चालतीलच. ज्या बुलेट याद्वारे मी आपल्याद्वारे आवाहन करतो, ज्यांच्या बुलेट आहेत, ज्यांनी असे मॉडिफाईड सायलेन्सर लावले त्यांनी बदलून टाकावे, अन्यथा आम्हाला अडवून आल्यास आम्ही त्या गाड्या जप्त करू, जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करू. तरीही नाही फरक पडणार असेल, कोणी ऐकून घेणार नसेल तर त्यांना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करू.
अ, सर, एक महत्त्वाचं जे जिल्हा अधीक्षक साहेब महेश्वर रेड्डी साहेबांना एक परिपत्रक काढलेलं आहे की अठरा वर्षील खालील जे शिक्षण विद्यार्थी असतील त्यांना हे कोणत्याही प्रकारची आव वाहनं चालू नाही किंवा वाहनं चालू असतात तर त्यांना कोणत्या तरी अ, कितीतरी दंड आकारलेला आहे आणि कायद्याची श- शिक्षा केलेली आहे, तर त्याच्यावर काय स- स्पष्टीकरण आहेत पूर्ण?
माननीय पोलीस अधीक्षक साहेब जळगाव जिल्हा यांनी पालक आणि शाळांचे मुख्याध्यापक यांच्यासाठी एक पत्र काढलेलं आहे, सूचना. त्याच्यानुसार जे अल्पवयीन मुलं आहे, अठरा वर्षांखालील मुलं, ते जे मोटरसायकली वापरतात त्यांना मोटरसायकल वापरू नये म्हणून सांगितलेलं आहे. कारण त्याच्यात मोटर व्हेकल ॲक्ट आणि आपला जे जे ॲक्ट, ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टनुसार पालकांवर कारवाई हो होऊ शकते, कारवाईची तरतूद आहे त्या कायद्यामध्ये. त्यामुळे जळगाव जिल्हा पोलीस दलाकडून सर्वांना आवाहन करण्यात येतं की आपल्या मुलांना मोटरसायकली देऊ नका शाळा ट्युशनला जाण्यासाठी. ते त्यांच्या भविष्यासाठी, आरोग्यासाठी सुद्धा ते धोकादायक तर आहेच, पण त्यांच्या त्यातून कारवाई होऊ शकते आणि कारवाई करण्याचे आम्हाला पोलीस अधीक्षक सरांनी आदेश दिलेले आहेत, तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. कारवाईत मग पाच हजारपासून पंचवीस हजार रुपये दंडाची रक्कम आहे, तसेच सश्रम कारावासाची सुद्धा शिक्षे शिक्षेच्या त्या कायद्यात तरतुदी आहे.
अ, सर, आज जसे की भुसावळ शहरामध्ये वाहतुकीचं प्रमाण, ट्रॅफिक रूल्स रेग्युलेशन्स अत्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहेत, तर ट्रॅफिक म- न- अ, निरीक्षक म्हणून आपण भुसावळकरांना, ट्रॅफिकवाल्यांना काय सूचना देणार?
तर वाहतूक शाखेच्या वतीने मी सर्वात पहिले भुसावळ शहरात आम्हाला आढळून आलेली गोष्ट, बेशिस्तपणे वाहतूक काही ठिकाणी आहेच, पण कुठेही गाडी लावून उभे करणे, कशीही गाडी लावणे, तर आम्ही आतापर्यंत अशा अ, अनावश्यक वाहतूक म्हणजे अ, वाहतुकीला अडथळा होईल असे जे वाहने लावली जातात त्यांच्यावर आम्ही भरपूर कारवा कारवाई केलेली आहेत. त्यांच्यावर एम you act एकशे बावीस एकशे सत्त्याहत्तरप्रमाणे त्याच्यात पाचशे ते हजार रुपयाचा दंड आम्ही भरपूर का वाहनांवर लावलेला आहे. आणि माझी भुसावळकरांना आव्हान आहे की वाहन लावताना वाहतुकीला अडथळा होणार नाही याची काळजी घेऊन जर लावलं तर अ, हे सामान्य जनतेसाठी सोयीस्करच होईल. आणि दुसरी गोष्ट, जे दुकानदार टपरीवाले ते मागच्या चार पाच दिवसात आम्ही अशा जवळपास सोळा ते सतरा अ, दुकानदारांवर कारवाई केलेली आहे की ज्यांच्यामुळे जे रोडवर सामान ठेवतात, आपले बोर्ड लावतात, कोणी टपरीवाले असतील, बाहेर वाहनं लावतात, हातगाडीवाले, तशा सोळा ते सतरा जणांवर आम्ही महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार कारवाई केलेली आहे. त्यांना सोमवारी सोमवारी माननीय कोर्टासमोर हजर केले जाणार आहे.
अजून जे वाहतूकचे नियम पाळणारे जे लोक आहेत भुसावळकरांसाठी, जे अ, भुसावळकर जे शिस्त लोक आहेत त्यांना काय सूचना, ट्रॅफिक नियम कसे पाळावेत आणि कसं त्यांना या गोष्टीची काळजी घ्यावी?
माझं एवढंच म्हणणं आहे, नियम पाळावेत म्हणे थोडंसं आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा विचार करून आपण वाहन चालवावं, घाई करू नये, थोडंसं नियमांची जाणीव करून त्या पद्धतीने राहावं आणि जेणेकरून सर्वांना सोयीचं होईल असं राहिलं. एक थोडा अ, परिस्थितीचा विचार केला, रस्त्यावरच्या गर्दीचा, जागेचा, तर सर्व सोयीस्कर होईल.
सर, आपलं खूप खूप धन्यवाद, आपण वेळ दिली. जी सूचना अ, आपण दिलेली आहेत लोकांना नक्कीच या गोष्टीचा फायदा होईल, त्यासाठी आपलं खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपण आता अ, Umesh महाले पोलीस निरीक्षक अ, शहर वाहतूक शाखा यांच्याशी आपण निरीक्षक साहेबांशी, पोलीस निरीक्षक साहेबांशी आपण या ठिकाणी चर्चा केलेली आहे. जी सूचना परिपत्रक जे जिल्हा अधीक्षक साहेबापासून आलेले आहेत, जे अठरा वर्षाचे खाली जे मुलं असतील त्यांना कोणत्याही प्रकारचे त्यांच्या पालकांनी त्यांना वाहने देऊ नये किंवा भुसावळ शहरामध्ये जे वाहतुकीचे जे ट्रॅफिकचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आपल्याला आढळून येत आहेत त्याच्यावर सुद्धा कसं ल लक्ष केंद्रित करता येईल, कसे जे वाहतूक असतील, अ, वाहन चाल धा चालक असतील त्यांना कशा या गोष्टीवर लक्ष द्यायचं आहे, कसे ट्रॅफिकपासून दूर होता येईल असे या ठिकाणी नियम दिलेले आहेत. आणि जे मेन महत्त्व गेले की भुसावळ शहरामध्ये सर्वांना इरिटेट करणारा जो प्रश्न आहे तो बुलेटीची फायरिंग, त्याच्यावर देखील अ, प- उमेश जे महाले आहेत, उमेश महाले पोलीस निरीक्षक, त्यांनी या ठिकाणी ठळक कारवाई केलेली आहे. अशीच कारवाई करण्याचं अजून त्यांना आश्वासन दिलेले आहेत की जे बेप्र गे बेकायदेशीर जे या ठिकाणी वाहनं आढळून येतील त्यांच्यावर ठळक या ठिकाणी कारवाई होणार आहेत. आणि शेवटचं जे की आपल्याला पालकांना अठरा वर्षाचे जे आत आहेत, अ, जे मुलं आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांना ट्युशनासाठी शाळेत जाण्यासाठी कोणतेही वार देऊ नये, अन्यथा त्यांच्या ज्या पालकांवर अ, कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पाच हजार ते पंचवीस हजाराचा दंड त्यांच्यावर आकारण्यात येणार आहे, असं त्यांच्या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलं आहे. तर सर्व भुसावळवासियांना आम्ही हेच विनंती करतोय की सर्वांना आपण वाहतूक अ, चालकाचे नियम सर्वांना फॉलो करावे, ह्या गोष्टीवर संपूर्ण लक्ष द्यावे आणि कोणीही अ, लहान लेकरांना अठरा वर्षाच्या आत अ, लेकरांना कोणीही वाहन देऊ नये, एवढीच अ, विनंती एम एच नाईन्टीन न्यूजच्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद. असे जे अपडेट्स आहेत आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जोडलेले राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Sayyad सोबत मी Shrikant वानखेडे. धन्यवाद.